तर नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अनेक मुंबईकरांनी अलिबागची वाट धरली आहे. भाऊच्या धक्क्यावरून बोटीनं अलिबागच्या दिशेनं निघालेल्या पर्यटकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी. पाहूयात.
नववर्षाच्या स्वागतासाठी मुंबईकर आणि देश विदेशातील लोक जे आहेत ते थेट अलिबागच्या दिशेने निघालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर अनेक जण जी आहेत ती अलिबागच्या दिशेने निघालेली आहे. अलिबागमधील हॉटेल समुद्र किनारे जे आहेत त्या ठिकाणी पर्यटक जे आहेत ते नवीन वर्षाच्या स्वागताच्या जल्लोषासाठी जाताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच जर आपण पाहिलं तर ही सगळी मंडळी जी आहेत ती त्या ठिकाणी जाताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर सगळी लोक जी आहेत ती नवीन वर्षाच्या स्वागतासाठी थेट जी आहेत ती या ठिकाणाहून Mumbai तील गेटवे ऑफ इंडिया येथून ही सर्व मंडळी जी आहेत ती आपल्याला निघालेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतं. मोठी गर्दी जी आहे ती नवीन वर्षाची जर आपण पाहिलं तर अलिबागच्या दिशेने जाताना पाहायला मिळतं. पर्यटकांची संख्या जर आपण पाहिली तर मोठ्या प्रमाणात आहे. गेटवे ऑफ इंडियातून मोठ्या प्रमाणात पर्यटक जे आहेत ते अलिबाग मुरबाड या साईडला जे आहेत, मुरुड साईडला जे आहेत ते मोठ्या प्रमाणात जाताना आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर पाहिलं तर पर्यटक जे आहेत ते निघालेले आपल्याला या दिशेने पाहायला मिळतात. आणि बोट देखील जे आहेत त्या आज सकाळपासूनच थर्टी फर्स्टच्या सकाळपासूनच बोट ज्या आहेत त्या गेटवे ऑफ इंडिया येथून सुटायला सुरुवात झालेली आहे. आणि आपण जर पाहिलं तर हाऊसफुल असा हा पर्यटकांचा सध्याचा थर्टी फर्स्टचा माहोल यंदाचा आपल्याला पाहायला मिळतोय. सर, तुम्ही कुठे चाललेला आहात? आज नवी उद्या नवीन वर्ष आहे, आज थर्टी फर्स्ट आहे, वर्षाचा शेवटचा दिवस, कसा सेलिब्रेट करणार आहात, कुठे चालला?
नाही, आम्ही मांडवाला चाललेलो आहोत. मांडवाला तिकडे आमचं फा फार्म हाऊस आहे, तिकडे आम्ही सेलिब्रेट करणार आहे. ऑलरेडी मित्र आमचे गेलेले आहेत, आम्ही पण चाललो आहोत तिथेच.
अलिबाग असेल, तरुणाई जी आहे ती यंदा आपण जर पाहिलं तर सगळेच जे आहे ते पर्यटक थर्टी फर्स्ट निमित्त नववर्षाच्या स्वागतासाठी आपल्याला अलिबागच्या दिशेने जायला मिळ जाताना पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच जर आपण पाहिलं तर यंदाचा जो पर्यटकांचा ओघ आहे तो आपल्याला अलिबागच्या दिशेने असलेला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश सावंतसह धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.